नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संभाजीराजे, जय भीम. मित्रांनो, आम्ही उभा आहोत छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळ या ठिकाणी. Jay chaudhary creator या आपल्या चॅनलवरती सर्व प्रेक्षक रसिक मायबापाचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आपणास नम्र विनंती करू इच्छितो की आपल्या पूर्वजांचा इतिहास व त्यांचे शौर्य येणाऱ्या आपल्या पिढीला माहिती होण्यासाठी, त्यांना असाच प्रचार आणि प्रसार होण्यासाठी कृपया करून आपल्या घरामध्ये कोणताही मंगल प्रसंग असू द्या, तुम्ही त्या मंगल प्रसंगाच्या निमित्ताने तिथं यावं व आपल्या या धार्मिक स्थळांना किंवा या स्थळांना आपण भेट द्यावी व त्यांनाही आपल्या पूर्वजांचा वारसा आपण सांगावा. हेच आमचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा व्हिडिओ बनवण्याचं खरं कारण आहे की आपणापर्यंत की आपला हा संदेश जावा. छत्रपतींनी कसं आपल्या स्वराज्यासाठी, धर्मरक्षणासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, पण धर्म त्यागला नाही, त्याचप्रमाणे आपणही आपलं कर्तव्य बजावावं व आपल्या समाजासमोर खरा इतिहास आणण्याचं हे आपलं काम आहे.
देवाला याडा, चला देवाला याडा, चला देवाला याडा. थोडी खिशात घालायला सीता सीता झाडाच्या सीता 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 आली झाडाला.
आपण यानंतर गोविंद महार गायकवाड, गोविंद महाराज गायकवाड यांची पण आपण समाधी पाहणार आहोत.
सीता
श्रद्धेय गोविंद गोविंद महार गायकवाड यांची समाधी बाजूलाच आहे, आपण तीही पाहणार आहोत. कृपया करून मी पुन्हा एक बार आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो की आपल्या घरामधील प्रत्येक मंगलमयी प्रसंगी आपण आपल्या मुलाबाळांना, कुटुंबियांना घेऊन इथं यावं व त्यांना आपल्या महाराजांचा व पूर्वजांचा वारसा सांगावा, जेणेकरून प्रचार आणि प्रसार होईल आणि येणाऱ्या आपल्या पिढीला संपूर्ण घटना त्यांच्याही विषयी माहिती होईल.
काय लाईट येत आहे तिथं हो.
आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं. Jay chaudhary creator निवेदक प्रवीण सुनील चौधरी मी आपला शतशः आभारी आहे. जर अशाच प्रकारचे व्हिडिओ जर आपणास पाहावायचे असतील तर कृपया करून आमच्या चॅनलला Jay chaudhary creator ला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही करायला सांगा. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय भारत.
चलाय चलाय चलाय. काय माय पोराने माझा परेशान केला. जय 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 जय
नमो बुद्धाय, जय भीम. सर्व रसिक प्रेक्षक मायबापाचे हार्दिक स्वागत आहे Jay chaudhary creator या आपल्या चॅनलवरती.
या मम्मी पण
मित्रांनो, आपण आहोत उभे आहोत वढू बुद्रुक या गावी गोविंद महाराजांच्या समाधीपाशी.
चला
ही आहे गोविंद महाराजांची समाधी. मित्रांनो, एक जानेवारीच्या दिवशीच फक्त या समाधीला भेट न देता किंवा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या समाधीला भेट न देता वर्षातील तीनशे पासष्ट दिवस आहेत.
चप्पल टाकेल तिकडं परी
आपल्या घरातील कोणताही मंगलमय प्रसंग येऊ, आपल्या जीवनामध्ये कोणताही मंगलमय प्रसंग येऊ किंवा आपल्याला कधी जीवनामध्ये नैराश्य जर वाटलं असेल तर कधीही आपण इथं येऊ शकतो आणि या ठिकाणी येऊन या दोन्ही महापुरुषांच्या समाधीस आपण वंदन करू करू शकतो. याचं कारण असं की आपल्या जर जीवनामध्ये मंगलमय प्रसंग जर आला असेल तर आपल्या कुटुंबाच्या आनंदामध्ये आपण इथे येऊन वंदन करावं, पूजन करावं, कारण की हा ह्याच पूर्वजांच्या वारसामुळे आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत किंवा आपण जिवंत आहोत.
गाव माती टाकायला लागलं तरी चप्पल
संभाजी महाराजांच्या कार्यामुळेच आज या ठिकाणी आपण तुमच्या आमच्या समोर आज बोलत आहोत. किंवा परकीय आक्रमणापासून त्यांनी त्या काळी जर आपलं रक्षण केलं नसतं तर आपण कुठं असतो किंवा आज मी तुमच्या समोर बोलत असतो की नसतो हेही मला माहित नाही. म्हणून त्यांच्या महान कार्याला वंदन करण्यासाठी तीनशे पासष्ट दिवसापैकी तुम्ही केव्हाही या, काही एक गरज नाहीये की औचित्य साधूनच या ठिकाणी येऊन यांना वंदन करण्याची. तीनशे पासष्ट दिवसापैकी तुम्ही कोणत्याही दिवशी ते येऊन यांना तुम्ही वंदन करू इच्छिता कर करावं हे आमच्या चॅनल मार्फत आम्ही आपणास नम्र विनंती करतो किंवा आव्हानच करतो, कारण की त्यांचे एवढे महान कार्य आहे. हेच कार्य आपल्याला आपल्या चॅनल मार्फत जगासमोर आणायचं आहे. कृपया करून हा जर व्हिडिओ किंवा आमचा प्रयत्न जर आपणास आवडला असेल तर कृपया करून जास्तीत जास्त या आमच्या व्हिडिओला शेअर करा, कारण की खरा इतिहास आणि खरी माहिती ही समाजासमोर किंवा लोकांपर्यंत पोहोचवणे हे आमचं काम आहे. जर ही वारसा किंवा ही स्थळे आपण जर लोकांपर्यंत पोहोचवली नाही तर लोकांना आपला वारसा व इतिहास कळणार नाही. हा इतिहास कळण्यासाठी किंवा ही स्थळे कळण्यासाठी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आमच्या jay chaudhary creator चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही करायला सांगा. धन्यवाद.